या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला छान असे अपडेट्स जाणून घ्यायचे आहेत. पण त्याआधी तुम्ही आत्तापर्यंत आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. अशाच नवनवीन सोबत डेली मालिकांचे अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवर सतत पाहायला ऐकायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, इथे आपल्या सर्वांना माहिती आहे की आता म्हणजे काही जानकी आहे, जानकी इथे हळदी कुंकासाठी रणदिवेंकडे गेलेली असते. आता ती रणदिवेंकडे गेल्याच्यानंतर मात्र जी काही इथे आपली ही आहे, म्हणजेच की जी काही आपली आता इथे ऐश्वर्या आहे, ऐश्वर्याने आता इथे तिचा पूर्णतः अपमान करण्याचं जे काही इथे ठरवलेलं असतं आणि ती त्याच पद्धतीने इथे तिचा अपमानसुद्धा करत असते प्रेक्षकांनो. कारण तिचं एकच म्हणणं असतं की काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता जी काही जानकी आहे, जानकी मात्र इथे रणदिवेंकडे आली नाही पाहिजे आणि त्याचबरोबर ती इकडे कशी काय येऊ शकते वगैरे ह्या सर्व काही गोष्टी इथे तिच्या मनामध्ये सुरू असतात आणि ह्या सर्व गोष्टींचा इथे ती बदला घेण्याचं काम करत असते. आता मात्र इकडे जानकी हळदी कुंकाला गेल्याच्यानंतर आता अवंतिकाला मात्र इथे खूप काही गोष्टी इथे पाहिजे असतात. म्हणजेच की ती धावतच येते. तिला जेव्हा समजतं की जानकी आलेली आहे बाहेर आणि जानकी आल्याच्यानंतर ती बाहेर धावतच येते आणि बोलत असते, वहिनी खरंच तुम्ही अगदीच एवढे सुंदर दागिने बनवून दिलेले आहेत आणि भरभरून कौतुक ती इथे करत असते. तुम्हाला माहिती का वहिनी, हे सर्व काही दागिने तुम्ही बनवून दिलेले आहेत, पण तुमच्या हाताचं एवढं हे नाजूक काम जे आहे ते आईने मात्र एका झटक्यात ओळखलेलं आहे. कारण त्यांनी स्पष्टपणे सांगितले की हे जे काही दागिने बनवलेले आहेत हे जानकीशिवाय इथे दुसरे कोणीच बनवलेले नाही आहेत वगैरे असं इथे ती बोलते आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे ती तिला सांगण्याचा प्रयत्न करत असते. आता तिला ह्या सर्व काही गोष्टी इथे तिनं सांगितल्याच्या नंतर मात्र इथे जानकी हे सर्व काही या पद्धतीने झालेलं आहे हे तिला इथे समजतं आणि ती बोलत असते, खरंच आईला समजलं मी हे दागिने वगैरे बनवलेले आहेत म्हणून. आणि तेव्हा इथे जानकी बोलत असते की हो, लगेचच समजलं की तुम्हीच हे दागिने बनवलेले आहेत, दुसऱ्या तिसऱ्या कोणी हे दागिने बनवलेले नसून फक्त आणि फक्त इथे तुम्हीच हे दागिने बनवलेले आहेत असं इथे ती सांगते. आता तिनं ह्या गोष्टी इथे सांगितल्याच्या नंतर मात्र तिला खूप आनंद झालेला असतो की इथे खरंच हा सर्व काही हा प्रकार जो आहे या पद्धतीने झालेला आहे आणि त्यामुळे ती खूप खुश झालेली असते. आणि खूप खुश झाल्याच्या नंतर आता खूप खुश झाल्याच्यानंतर आता इथे तिथेच दुसऱ्या बाजूला जी काही आपली सुमित्रा आहे, सुमित्रा तिथेच असते आणि सुमित्राने ह्या सर्वांचं बोलणं इथे ऐकलेलं असतं. आता सुमित्राने ह्यांचं बोलणं ऐकल्याच्यानंतर सुमित्राला एका गोष्टीची काळजी वाटत असते की आता जानकीने मला इथे पाहता कामा नये आणि जर पाहिलं तर पुन्हा तिला थोडंसं अवघडल्यासारखं होईल वगैरे, मग काय करू असा इथे विचार येतो. आणि तेव्हा जानकीची नजर जी आहे ती सुमित्रावर पडते आणि सुमित्रावर पडल्याच्यानंतर इथे ती डोळ्यानेच तिला खुणा thank you म्हणत असते आणि तुझं इथे या घरामध्ये स्वागत आहे वगैरे वगैरे असं इथे बोलत असते. पण आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या या पद्धतीने इथे होता कामा नयेत, कारण की आता काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे जी काही आपली ऐश्वर्या आहे, ऐश्वर्याला असं इथे वाटत असतं की नाही असं इथे होता कामा नये, कारण की आता ही जानकी इथे ह्या घरामध्ये हळदी कुंकू करायला वगैरे येता कामा नये, कारण जर ती या घरामध्ये हळदी कुंकू वगैरे करायला आली तर मग मात्र खूपच मोठा गोंधळ इथे होऊ शकतो. आणि तेव्हा इथे जानकीला अवंतिका बोलत असते की वहिनी चला ना प्लीज तुम्ही घरामध्ये हळदी कुंकू वगैरे करण्यासाठी. आणि तेव्हा इथे ती बोलत असते नाही मी घरामध्ये नाही येऊ शकत, मी तेव्हाच घरामध्ये येईल जेव्हा इथे मला ह्या घरामध्ये मानाने बोलवलं जाईल, कारण मला ह्या घरामधून बाहेर काढलं होतं त्यामुळे मी ह्या घरामध्ये येणार नाही असे इथे ती बोलत असते. आणि तेव्हा इथे ती बोलते बरं ठीक आहे वहिनी, आणि त्याचबरोबर इथे आता तुम्ही आता नाही येत तर ठीक आहे, मग आता इथेच मी हळदी कुंकू घेऊन येते असं म्हणूनच ती आता तिचं हळदी कुंकू बाहेर करण्याचं ठरवते. पण आता इथे जेव्हा ती तो बॉक्स घेऊन येणार असते, जे काही वाणाचं इथे खरं सामान आणलेलं असतं ते वाणाचं खरं सामान इथे ऐश्वर्या काढून बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करत असते. आणि काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता मी तिला हे जे काही वाणाचं सामान आहे ते मी इथे तिला देणार नाही, किंवा हे जे काही वाणाचं सामान इथे आणलेलं आहे ते वाणाचं सामान मी बाजूला काढून ठेवणार आहे असं इथे ती मनामध्ये ठरवते. आणि असं मनामध्ये ठरवल्याच्या नंतर इथे ती त्याच पद्धतीने इथे सर्व काही गोष्टी इथे करण्याचं ठरवत असते. तर आता प्रेक्षकांनो इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते आणि ती म्हणजेच की जेव्हा आता इथे ह्या सर्व काही गोष्टी या पद्धतीने झाल्याच्या नंतर आता जो काही जी काही अवंतिका आहे, अवंतिका तिच्यासाठी हळदी कुंकाचं आणि वाणाचं सामान जे आहे ते इथे बाहेर घेऊन येते आणि बाहेर घेऊन आल्याच्या नंतर तिला हळदी कुंकू वाण वगैरे देत असते. आता एक बॉक्स तिला ती त्याच्यामध्ये देते आणि तो बॉक्स दिल्याच्यानंतर इथे ऐश्वर्या बाहेर येते, कारण ऐश्वर्याने जे काही केलेलं आहे तिचा अपमान करण्यासाठी ते तिला सांगायचं असतं. आणि ती लगेचच बोलत असते बघ बघ तुला वाण काय दिलेलं आहे, अगं तुला वाण म्हणून अपमानच केलेला आहे, कारण तुझ्या हातामध्ये इथे जुनी साडी मिळालेली आहे असं बोलल्याच्या नंतर आता इथे जी काही जानकी आहे ती ती काढून पाहते आणि काढून पाहिल्याच्या नंतर पाहते तर त्यामध्ये वाणाची जी काही साडी आहे ती जुनी असते, पण ती साडी ती ओळखते, कारण ही जी साडी आहे ती सुमित्राची असते. आणि तेव्हा इथे ती बोलत असते ऐश्वर्या तुला नाही माहिती तू मला वाण म्हणून काय दिलेलं आहेस आणि खरंच तुझे मनापासून आभार, तुला नाही माहिती की इथे तुझ्या ह्या अशा गोष्टीमुळे इथे मला माझ्या सासूबाईंचा माझ्या आईंचा आशीर्वाद मिळालेला आहे आणि ही इथे आईची जुनी साडी आहे आणि ही त्यांच्या पहिल्या संक्रांतीची साडी आहे वगैरे असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा आता इथे ती ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र ज्या काही आजी आहेत त्या इथे बोलत असतात ही ऐश्वर्या नेहमीच इथे माती खाती, हिला कळतच नाही, नेहमीच हिने जे काही केलेले प्लॅन आहेत ना हे तिचे तिच्यावरच उलटत असतात, हिला काय गरज होती एवढं सर्व काही करण्याची. आणि त्याचबरोबर बघ आता तुझंच तुझ्यावर उलटं पडलेलं आहे असं आजी मनातच बोलत असतात. तेव्हा ऐश्वर्याचं तर खूपच जळफळाट होतो आणि जानकी जी आहे ती साडी घेते आणि जानकीने ती साडी घेतल्याच्या नंतर स्वतःच्या जवळ हृदयाशी ती कवटाळून घेत असते आणि त्याचबरोबर इथे हा माझ्या सासूबाईंचा आशीर्वाद आहे असं सुद्धा इथे ती बोलत असते आणि thank you Aishwarya. आणि असं बोलल्याच्या नंतर आता इथे जी काही ऐश्वर्या आहे तिला मात्र इथे खूप मोठा धक्का बसलेला असतो. आणि तेव्हा इथे जी काही जानकी आहे ती जानकी ती साडी इथे जमिनीवर ठेवते आणि जमिनीवर ठेवल्याच्या नंतर इथे त्याच्यावर डोकं ठेवत असते आणि डोकं ठेवल्याच्या नंतर त्याचा आशीर्वाद घेण्याचा काम करत असते. तेवढ्यात इथे जी काही सुमित्रा आहे ती येते आणि सुमित्रा तिथे आल्याच्या नंतर तिला स्वतःच जानकीला इथे ती अखंड सौभाग्यवती भव म्हणून असा आशीर्वाद देते. तेव्हा तर मात्र इथे ऐश्वर्याला प्रचंड राग आलेला असतो. तिला असं वाटत असतं की हे सर्व काही काय झालेलं आहे आणि त्याचबरोबर हे सर्व काही माझ्या डोळ्यासमोर हे सर्व इथे होत आहे, असं इथे होऊ द्यायचं नव्हतं मला, असं इथे ती बोलत असते. आता तिनं ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र हे अजिबात असं व्हायला नको आहे असं इथे तिच्या मनामध्ये सुरू असतं. आणि त्याचबरोबर आता प्रेक्षकांनो तिला तर आता सुमित्राचा आशीर्वाद भरभरून मिळालेला असतो आणि सुमित्राचा आशीर्वाद तिला भरभरून मिळाल्याच्या नंतर ती खरंच खूप आनंदामध्ये सुद्धा आनंदी झालेली असते. आणि आनंदी झालेली जी काही आपली इथे आता सुमित्रा आहे तिला असं वाटत असतं की नाही हे सर्व काही या पद्धतीने झालेलं आहे, तर आता काय करायचं आणि काय नाही ह्याच गोष्टीचा इथे ती विचार करत असते. तर आता प्रेक्षकांनो इथे मात्र दुसऱ्या बाजूला जो काही ऋषिकेश आहे तो सुद्धा इथे पतंग उडवून घरी आलेला असतो आणि ज्या पद्धतीने इथे आता सारंग वागत आहे, बोलत आहे, त्या गोष्टी मात्र इथे त्याला अजिबात पटत नसतात आणि पटत नसल्या कारणाने इथे त्याला त्याचा रागसुद्धा येत असतो. पण प्रेक्षकांनो इथे आता त्याच्याकडे कुठलाच पर्याय शिल्लक नसतो, कारण इथे तो ऐश्वर्याच्या पूर्ण आहारी गेलेला असतो. ऐश्वर्या म्हणेल तीच इथे प्रत्येक गोष्ट त्याला खरी वाटत असते, कारण ऐश्वर्यावर त्याचं प्रेम असतं आणि ऐश्वर्या मात्र फक्त इथे त्याचा फायदा करून घेण्याचं काम करत असते. तर आता मात्र इथे जेव्हा जानकी घरी येते तेव्हा इथे ती बोलत असते, काय झालं ऋषिकेश, सर्व काही ठीक आहे ना, असे एवढे शांत शांत का आहात? तेव्हा आता इथे तो बोलत असतो, अगं मी आता ऋषी जो काही सारंग आहे तो सुद्धा इथे पतंग उडवायला होता, पण खरंच एवढा अविचारी कसा काय असू शकतो, त्याला थोडंसुद्धा काही वाटलं नाही आहे, ओवीबद्दल काही वाटलं नाही, माझ्याबद्दल काहीच कसं वाटलं नाही, असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा आता जानकी विचार करत असते, ते मनाने चांगले आहेत, पण आता इथे जे काही ऐश्वर्या आहे ऐश्वर्याचे त्यांना इथे साथ आहे म्हणून ह्या सर्व काही गोष्टी इथे होत आहेत, पण तुम्ही काळजी करू नका, सर्व काही इथे व्यवस्थित होईल. आता प्रेक्षकांना दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण ऑफिसला गेलेले असतात. इथे जो काही आपला सारंग आणि त्याचबरोबर जे काही सयाजी काका आहेत, ऐश्वर्या आहे ते सुद्धा असतात. आणि आता इथे नवीन जे काही ॲप लॉन्च केलेलं आहे त्या ॲपबद्दलच इथे आता खूप सारी माहिती इथे असते आणि त्यामुळे आता इथे खूप मोठी स्पर्धा ठेवलेली असते. सुरुवातीला तर सारंग जो आहे तो इथे बोलत असतो की नाही नको, हे असलं काहीच करायला नको, पण आता मात्र इथे त्याला सर्वजण भरीस घालण्याचं काम करत असतात आणि त्याच्याकडून हे सर्व काही करून घेण्याचा सुद्धा प्रयत्न करत असतात. आणि त्याचबरोबर आता प्रेक्षकांनो इथे ह्या सर्व काही गोष्टी या पद्धतीने झाल्याच्यानंतर आता इकडे दुसऱ्या बाजूला जी काही ऐश्वर्या आहे, जी काही जानकी आहे, ती एका गोष्टीचा इथे विचार करत असते की आता मात्र आपल्याला ह्या सर्व काही परत स्पर्धेमध्ये भाग घेतला तर आपण ही स्पर्धा ऑलमोस्ट जिंकू शकतो आणि शेतकऱ्याचं नुकसानसुद्धा होणार नाही, असं इथे तिच्या डोक्यामध्ये सुरू असतं. तर आता प्रेक्षकांनो, इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप छान आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण उद्याच्या भागामध्ये आपल्याला इथे असं पाहायला मिळत आहे प्रेक्षकांनो की जी काही आपली आता इथे ऐश्वर्या आणि जो काही इथे आता ऋषिकेश आहे त्यांनी इथे ऑफिसमध्ये गेल्याच्यानंतर आम्ही सुद्धा ह्या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहोत, पार्टिसिपेट करणार आहोत असं सांगितल्याच्यानंतर ह्या लोकांना तर खूपच मोठा धक्कासुद्धा बसलेला असतो. तर अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि रंजकदार अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा घरोघरी मातीच्या चुली. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.